त्यांचा फायदा बघण्यासाठी थर्ड क्लासचं डांबरीकरण करायचं, 2 वर्षांनी परत ते रस्त्याची अवस्था आहे तशीच आहे.
फक्त इलेक्शन आले की तेच लोकांना रस्ते दिसते.
निधी खाऊन बसलात ते लोक. निधी दिला असता तर रोड पण झालेच असतात ना इथं.
जे काम होतं हे फक्त तात्पुरतंच होतंय आणि पावसाळा आला की सगळीकडे खड्ड्यांचं एवढं साम्राज्य होतं.
जिथे कमवणारा फक्त एकच माणूस असतो आणि तो जर घराबाहेर पडला, त्याचा समजा यदा कदाचित ऍक्सिडेंट झाला तर मग त्याच्या परिवाराने कुणाकडे बघायचं?
मंडळी नमस्कार, महाराष्ट्र कट्टामध्ये मी अरविंद खड तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठी येत्या 15 जानेवारीला जे आहे ते मतदान होणार आहे. शहरातली मूलभूत समस्या आहे ती म्हणजे रस्त्याची. रस्त्याची कामं काही ठिकाणी रखडलेली आहेत, काही ठिकाणी आश्वासनं दिली आहेत पण रस्ते पूर्ण झालेले नाही आहेत. काही ठिकाणी कामं जरी पूर्ण झालेली असली तरी त्या रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत आणि या सगळ्याचा त्रास जो होतोय तो होतोय इथल्या सर्वसामान्य नागरिकांना आणि मतदारांना. आणि याच प्रश्नावरती आपण थेट मतदारांशी आणि नागरिकांशी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडनं याबाबत रोखठोक मतं जाणून घेणार आहोत. त्यामुळे पाहत रहा Maharashtra Katta.
दीपक सर, आपल्या एरियातील रस्त्यांची अवस्था कशी आहे?
रस्त्यांची अवस्था तापकीर चौक ते भारत माता चौक या बाजूला जो जाणारा रस्ता आहे, या रस्त्याचं डांबरीकरण होणं गरजेचं आहे किंवा सिमेंटकरण. बाकी इलेक्ट्रिक लाईन जी आहे ही इलेक्ट्रिक लाईन रोड झाल्यानंतर हे उकरायला सुरुवात करतात. त्याच्या अगोदर त्यांना प्लॅनिंग अजिबात त्यांच्याकडे प्लॅनिंग नसतो.
ज्यावेळेस हे काम करायला सुरुवात करतात त्यावेळेस खड्डे वगैरे होतात आणि त्या खड्ड्यांमुळे अपघात वगैरे होतात घेतात.
अपघात भरपूर होतात, 7 ते 8 वेळा अपघात झालेला आहे. लहान मुलं सुद्धा त्याच्यामध्ये पडतात, शाळेमध्ये जाणारी.
आणि त्या खड्ड्यांमुळे, त्या कामामुळे ट्रॅफिकचा त्रास होतो. त्या ट्रॅफिकच्या त्रासामुळे तुम्हाला कधी असं कामावर जायला किंवा एखाद्या महत्वाच्या मिटिंगला जातो उशीर होतो का?
कसं आहे सर, रस्ते एकदा छोटे आहेत आतले आणि त्याच्यामध्ये रोडच्या बाजूला जे पार्किंग केलं जातं, गाड्यांचे पार्किंग, त्याच्यामुळे जाण्या येण्यासाठी रोड शिल्लक राहत नाही. हे बरोबर आहे. आता कॉन्ट्रॅक्टर जे आहेत ते त्यांचा फायदा बघतात. त्यांचा फायदा बघण्यासाठी थर्ड क्लासचं डांबरीकरण करायचं आणि 2 वर्षांनी परत ते रस्त्याची अवस्था आहे तशीच आहे, त्याच्यामध्ये काही बदल नसतो.
आपल्यासोबत एक रिक्षा चालक आहेत, आपण त्यांना विचारूया. रिक्षा चालवत असताना शहरात खड्ड्यांचा खूप प्रॉब्लेम आहे, रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की खरंच रस्ते केलेत का महापालिकेकडनं, काय वाटतं?
नाही नाही, हे तर 8 वर्ष झालं तर कुठं पण खड्डे, सगळीकडे खड्डे. फक्त साईनाथ नगर तुम्ही बघा, तिथं जाऊन बघा तुम्ही, आहेच नाही खड्डे. फक्त राहुलनगर सेक्टर 22 मध्ये तुम्ही येऊन बघा, रोड झालेत का, काय झालेत का, काय झालंच नाहीये इथं, काम काय पण नाहीये.
काहीच नाही भाऊ.
पण महापालिका तर म्हणते आम्ही कामं केलेत, बजेटमध्ये निधी दिलाय रस्त्यांसाठी.
निधी खाऊन बसलात ते लोक. निधी दिला असतं तर रोड पण झालेच असतात ना इथं. काय पण झालं नाही भाऊ इथं, काय पण नाही. तुम्ही जाऊन बघू शकता खड्डे किती आहे सगळं. आता काम काय होत नाही भाऊ.
रस्ते होतात तात्पुरते, आता जे कामं चालू आहेत होतात, तर ते असं तुम्हाला असं वाटतं की तात्पुरते होतात आणि पावसाळ्याला की पुन्हा खड्डे वगैरे जाणवतात का?
निश्चितच जे काम होतं हे फक्त तात्पुरतंच होतंय आणि पावसाळा आला की सगळीकडे खड्ड्यांचं एवढं साम्राज्य होतं की ते खड्डे चुकवताना सुद्धा बरेच जण खाली पडलेले असतात, अपघात होतात. आता आम्ही मध्यंतरी पावसाळ्यात खड्डे बुजवा मोहीम सुरू केली होती, आयुक्तांना निवेदनं पण दिली, पण ते म्हणले जोपर्यंत पाऊस थांबत नाही तोपर्यंत आम्ही काहीच करू शकत नाही. म्हणजे तात्पुरती सोय म्हणून त्याच्यावर काहीतरी खडी टाकतात आणि त्याच्यावरून पण गाडी स्लिप होते, असं काहीतरी विचित्र करून ठेवतात.
म्हणजे अधिकारी व्यवस्थित काम करत नाही, ते फेटाळणी करतात कामाची.
निश्चित अधिकारी अजिबात व्यवस्थित कामं करत नाही. प्रशासन असल्यामुळं कोणाचाही वचक त्यांच्यावर राहिलेला नाही.
नितीन सर, आपल्या परिसरात रस्त्यांची अवस्था कशी आहे?
खूप खराब आहे, एकदम खराब. खड्डे सगळीकडे, काय काय ट्रॅफिक पण खूप होतं.
त्या खड्ड्यांमुळे अपघात होतो, वाहनांचे नुकसान होतं असं तुम्हाला वाटतं का?
हा, होतात ना, न्यूज येते ना, तुम्ही बघत असेल दररोज काय ना काय ऍक्सिडेंट होत राहतं.
आणि जे अपघात खड्डे होतात त्याच्यामुळे ट्रॅफिक होते, ट्रॅफिकमुळे तर तुम्ही कॉलेज स्टुडंट आहे, तुम्हाला कधी कॉलेजला जायला उशीर होतो?
हा होतो, कॉलेजला जायला उशीर होतो, पेपरला काही प्रॉब्लेम होतो कधी कधी, पण आता मॅनेज करायला लागतं, गव्हर्नमेंट तर काही करत नाही.
जे खड्डे आहेत त्या खड्ड्यांमुळे अपघात होतो, त्याचं नुकसान होतं, तर त्याचा त्रास कधी जाणवतो का तुम्हाला?
होतो ना त्याचा त्रास, सामान्य जनतेला खूप त्रास होतो अशा गोष्टींचा खरं तर. तर हे गड्डे वगैरे जे आहेत ते व्यवस्थितरित्या मार्गी लावलं पाहिजे खरं तर, त्याच्यामुळे सामान्य लोकांचा जीव जातो. कारण की एखाद्या परिस्थिती अशी असते की जिथे कमवणारा फक्त एकच माणूस असतो आणि तो जर घराबाहेर पडला, त्याचा समजा यदा कदाचित ॲक्सिडेंट झाला तर मग त्याचं परिवाराने कुणाकडे बघायचं, हा सगळ्यात मोठा गंभीर विषय आहे.
माझं नाव स्वप्नील पवार.
दादा, आपल्या एरियामध्ये रस्त्यांची सोय कशी आहे?
रस्त्याची सोय चांगली आहे, फक्त कसं आहे, खड्डे खड्डे लवकर लवकर होत नाही. फक्त इलेक्शन आले की तेच लोकांना रस्ते दिसतात.
या खड्ड्यांमुळे कधी अपघात वगैरे होतात का इथं?
होतात ना, ऍक्सिडेंट होतात, पडतात लोक इथं.
आता थोडाफार म्हटलं ना, रस्त्यांची अवस्था अशी आहे की काही लोक ना फुटपाथलाच हे गाड्या लावतात, आजूबाजूला जायला जमत नाही. आणि काही ठिकाणी सिग्नलचा प्रॉब्लेम आहे, काही काही ठिकाणी सिग्नल नाही आहे, ते सिग्नल बसवले पाहिजे. ट्रॅफिकचा थोडा प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व झाला पाहिजे.
आपल्या एरियातले भागातले रस्ते कसे आहेत?
असंच आहे, हे दिसते ते असेच आहेत रस्ते.
अच्छा, रस्त्यांचं काम व्यवस्थित होतं का, किंवा आता काम केलं आणि पावसाळ्यात पुन्हा पाऊस झाल्यानंतर खड्डे येतात का?
पावसाळ्यात सारे खड्डे पडतात, परत अजून पडतात खड्डे. तात्पुरता करतात आणि मागून तसं होतात.
आणि रस्त्याचं काय, तुम्ही मागाशी रस्त्याचं पण म्हणत होता, रस्ते आहेत का व्यवस्थित?
नाही नाही, हे बघा आमचे रस्ते कसे, समोर तुम्ही बघा आणि सांगा. ह्याच्यावरून आमचे पोरं खेळतात रोज सायकल विकल, त्याच्यावरून पडतात.
मग काय नगरसेवकांना कधी तक्रारी केल्या होत्या का नाही याच्या आधी?
केलं होतं आता एक वर्षापूर्वीच काम, पण ते आज केलं आणि दुसऱ्या दिवशी लगेच परत असं झालं.
म्हणजे ढिसाळ कारभार आहे थोडक्यात.
हो, असंच झाले.
ते इथं गाडा रोड झालं, जीवन वस्ती झालं, जीवननगर झालं, इथं कसं जरा खड्डे वगैरे लय आणि धूळ वगैरे लय, तिथं डंपर वगैरेचा लय प्रॉब्लेम येतो लोकांना.